नमस्कार. भूमी, आकाश सगळेजण आरती करत असतात. त्याच वेळेला कापूर हवा असतो म्हणून लगेच भूमी कापूर आणण्यासाठी जाते. तेव्हा ती कापूरचा डबा उघडताच तिला एक पेनड्राईव्ह मिळतो आणि त्याच वेळेला भूमी खूपच गोंधळते. इकडे भूमी आरती आटोपल्यानंतर तिच्या बेडरूममध्ये येते आणि ती पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करते आणि त्याच्यानंतर जे दृश्य दिसतं ते दृश्य बघितल्यानंतर भूमीला तर खूप मोठा धक्काच बसतो. भूमी स्वतःशीच बोलते, म्हणजे आत्यानीच अभिजितला मारलंय. आत्या एवढ्या खालच्या थराला कशा काय जाऊ शकतात? खरंच कमाल आहे आत्यांची. खरं सांगायचं तर आत्यांचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. खरं सांगू का, आता या बाईला मी सोडणार नाही. स्वतःच्याच मुलाला मारण्याचा प्रयत्न या बाईने केला. आता तर हिला शिक्षा मिळालीच पाहिजे. आणि भूमी खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी मोठ्याने बोलते, प्लीज मानसी जरा लाईट्स ऑफ करतेस का? तेव्हा मात्र मोठ्यानी मानसी बोलते, काय झालं? त्यावेळेला भूमी बोलते, सांगते ना, सर्व काही सांगते. हे ऐकल्यानंतर रागिणी खूपच घाबरते. रागिणीचे तर धाबेच दणाणलेले असतात. रागिणी स्वतःशीच बोलते, बाप रे, आता या भूमीच्या मनात नक्की आहे तरी काय? ही लाईट्स ऑफ करायला काय सांगते? तेवढ्यात मात्र लाईट्स ऑफ झालेले असतात आणि त्यावेळेला पडद्यावरती एवढं मोठं चित्र दिसत असतं आणि त्याच वेळेला रागिणी अभिजितचा गळा दाबते. हे सत्य सर्वांसमोर भूमीने उघड केलेलं असतं. हे जेव्हा सगळं सत्य पौर्णिमा, अभिजित म्हणजेच खोटा अभिजित सगळेजण बघत असतात तेव्हा मात्र त्यांना धक्काच बसतो. आकाश तर पूर्णपणे हादरतो, जणू काही तो खचतोच. त्यावेळेला तर रागिणीचे धाबेच दणाणलेले असतात आणि त्याच वेळेला भूमीने लाईट्स ऑन केलेले असतात. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, बघितलं का रागिणी पटवर्धनचा खरा चेहरा? रागिणी पटवर्धन काय लायकीची आहे बघितलं का? तेव्हा लगेच रागिणी बोलते, हे बघा, हे सर्व खोटं आहे, उगाच या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. त्यावेळेला आकाश कसलाही विचार न करता रागिणीच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, आत्या अगं गप्प बस, अगं किती निर्लज्ज बाई आहेस तू, स्वतःच्या मुलाचा जीव घेतलास आणि तोही गळा दाबून. पौर्णिमा तर हादरलेली असते, तिला तर धक्काच बसतो. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, आकाश बघितलंस? अरे ही बाई स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रॉपर्टीसाठी एवढ्या खालच्या थराला गेली की ज्या ज्या मुलाने तिला प्रत्येक अडचणीत मदत केली, प्रत्येक गोष्टीत तो पाठी उभा राहिला, जेव्हा ही जेलमध्ये होती तेव्हा सुद्धा अभिजित आपल्याशी भांडत होते, त्या मुलाचा जीव घेण्यासाठी सुद्धा ही बाई मागे पुढे हटली नाही. खरंच मला या बाईचा खूप राग येतोय, राग. खरं सांगायचं तर ही बाई एक नंबरची नालायक आहे, नालायक. बघितलंस ना किती किती खोटेपणा केला तो या बाईने. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरते. रागिणीला काय बोलावं तेच कळत नसतं. रागिणी मोठ्याने बोलते, आता तर सगळं काही संपलं, आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. हा विषयच इथल्या इथे संपला असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, रागिणी पटवर्धन, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि मी तुला आता सोडणार नाही. रागिणी पटवर्धन, तुझ्या आयुष्याची वाट लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. रागिणी पटवर्धन, तुझे दिवस भरले आणि आता मात्र मी तुला अजिबात सोडणार नाहीये. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, आता तर सर्व काही संपलं. त्यावेळेला पौर्णिमा मोठ्याने चिडते आणि म्हणते, रागिणी पटवर्धन, मी तर तुला आता संपवणारच. रागिणी पटवर्धन, तू माझ्या आयुष्याची माती केलीस आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, आता बस, आता मला या विषयावर वाद घालायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता खरंच हा विषय इथल्या इथे थांबला तर खूपच बरं आहे. त्याच वेळेला रागिणी पौर्णिमाला बोलते, हे बघ पौर्णिमा, त्यावेळेला मी जे काही केलं ना ते चुकीचं केलं असं तुला वाटत असेल, पण तू जरा तरी विचार कर, मी मुद्दामून हे सर्व नाही केलं. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, अगं बस कर तुझी नाटकं. खरं सांगायचं तर तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. कधी सुधारणार आहेस तू? अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करते आणि त्याच वेळेला रागिणी बोलते, बस, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर मी मारलं त्या मुलाला, कारण मला त्याला संपवायचंच होतं, कारण त्याशिवाय मी या घरात शिरू शकणार नव्हते. त्यावेळेला पौर्णिमा रागिणीचा गळा आवळत म्हणते, लाज नाही वाटली स्वतःच्या मुलाचा जीव घेताना? अगं असं कसं काय वागू शकतेस? आई आहेस की कैदासीन आहेस? अगं तुझ्यामुळे तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, माझं कुंकू पुसलंस. अगं जरा तरी विचार करायचाच ना. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, हे बघ, उगाच विषय ताणू नकोस आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला रागिणी खूपच चिडचिड करत असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय. त्याच वेळेला लगेच रागिणी जोरात पौर्णिमाला ढकलून देत बोलते, पौर्णिमा, जास्त शहाणपणा करू नकोस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही आणि हा विषय तर मला ताणायचा नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, रागिणी पटवर्धन, हा विषय इथल्या इथे कधीच बंद होऊ शकत नाही. रागिणी पटवर्धन, तुझ्या आयुष्याची आता जी काही वर्ष उरलेत ना ती कायमची तुला जेलमध्ये घालवायची आहेत. हे ऐकताच लगेच रागिणी बोलते, भूमी उगाचच नाही ते बोलू नकोस आणि भूमी तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. तेव्हा भूमी बोलते, पुरे, मला आता विषयच ताणायचा नाहीये. आकाश तुझं काय म्हणणं आहे? आकाश हे अभिजित नाही हे मात्र नक्की आहे, मला माहिती होतं, पण या रागिणी पटवर्धनचा खरा चेहरा उघड करण्यासाठी मी हे सर्व केलं. आकाश प्लीज जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय अजिबात चघळायचा नाहीये. त्यावेळेला मात्र आकाश खूपच चिडचिड करत असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता रागिणी पटवर्धन जेलमध्ये जाण्याची तू सुरुवात कर. तेव्हा लगेच रागिणी बोलते, पुरे, तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही. मला कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी या पद्धतीने वागलेलं मी सहन करणार नाही. तेवढ्यात गायकवाड सर येऊन रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात आणि रागिणीला बोलतात, रागिणी पटवर्धन आता आयुष्याची जी काही उरली सुरली वर्ष आहेत ना ती जेलमध्ये काढायची आहेत आणि तुला तर आता मी माफ करणारच नाही, तुझे दिवस भरले रागिणी पटवर्धन. हे ऐकताच रागिणी चांगलीच हादरते. त्यावेळेला भूमी रागिणीच्या सणसणीत कानाखाली देत म्हणते, घेऊन जा या बाईला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला आता जेलमध्ये पाठवलंय खरं, पण कायमची रागिणी जेलमध्ये राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.